पण तरी वय बोलतंच, थोडंसं बोलतं. तुम्ही येताना पाहिलं की मला थोडा आधार लागतो चालताना आणि जास्ती वेळ बसणं होत नाही, म्हणूनच थोडासा टर्न बदलून माझं भाषण खाली घेतलेलं आहे. तसे जे विषय आपल्या सगळ्यांसमोर मांडले जात आहेत ते इतके मोठे आहेत की तासनतास, दिवसेंदिवस त्याच्यावरच्या परिषदा चालतात. पण आधीच्या दोन्ही वक्त्यांनी त्या त्या विषयाचं मर्म महत्त्वाचं आपल्या दृष्टीने ते उलगडून आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेलं आहे. मी मुख्यतः कॅन्सर संबंधी बोलणं अपेक्षित आहे, पण कदाचित मी डायबिटीस संबंधी सुद्धा थोडंसं काही बोलेन. मला पदवी परीक्षा उत्तीर्ण होऊन पासष्ट वर्ष झालेली आहेत आणि पोस्ट ग्रॅज्युएट करून बासष्ट वर्ष झालेली आहेत. एवढा सगळा कालावधी मी वैद्यकीय व्यवसाय पाहतोय, त्याच्यात गुंतलेलो आहे. त्यामुळं या आजारांचं चित्र कसं पालटत गेलं ते मी थोडं सांगणार आहे की आपण किती त्या मानाने भाग्यवान आहोत की आपल्याला कशा गोष्टी उपलब्ध आहेत. आता डॉक्टर अशोक कुत्रेंनी सांगितलं, इन्शुलिन जगामध्ये आलं त्याला शंभर वर्ष झालेली आहेत. इन्शुलिन नव्हतं त्यावेळेला डायबिटीस पेशंटचं आयुष्य कसं होतं? पूर्णपणे रामभरोसा. स्वामी विवेकानंदांना डायबिटीस होता, एकोणचाळीसाव्या वर्षी गेले. लोकमान्य टिळकांना डायबिटीस होता, वीस साली गेले त्यावेळेला जेमतेम साठी ओलांडलेली होती. कर्करोगाच्या बाबतीतही तेच आहे. मी शिकलो तेव्हापासून कर्करोगाचे रुग्ण पाहत आलोय, शस्त्रक्रिया पाहत आलोय, करत आलोय. पन्नास एक वर्षापूर्वी कर्करोगांचं आयुष्य किती असेल आम्ही वर्णन करायचो. सामान्यपणे चिकित्सा झाली की पाच वर्षानंतर पंधरा वीस टक्के लोक शिल्लक असतील, त्याच्यापेक्षा जास्ती शिल्लक असणार नाहीत. किती लवकर निदान करा, काय उपचार असतील ते करा, शस्त्रक्रिया करा, जास्ती राहणार नाहीत. मी आज एक कॅन्सर संस्था चालवतो. गेल्या दहा वर्षातला अनुभव आमचा असा आहे की कॅन्सर रुग्णांचं सरासरी आयुष्य पंच्याहत्तरपर्यंत गेलं आहे, म्हणजे सामान्य माणसाच्या आयुष्यापर्यंत गेले. पाच वर्षाचं सोडूनच द्या, बहुसंख्य पेशंट साठ सत्तर वर्ष पुढे जगू शकतात. हा अनुभव आता येतो. याचं कारण या मधल्या काळामध्ये ज्या काही उपचारांच्या पद्धती उपलब्ध झाल्या, जसं इन्शुलिन पहिल्यांदा उपलब्ध झालं, तसंच कॅन्सरच्या बाबतीमध्ये शस्त्रक्रिया तर होत होत्या, पण उत्तम शस्त्रक्रिया व्हायला लागल्या, फार चांगल्या पद्धतीने होत आहेत. त्याच्याबरोबर रेडिएशन पद्धती उपलब्ध झाल्या, फार उत्तम पद्धतीचे रेडिएशन उपलब्ध आहे. केमोथेरपी आम्ही शिकलो त्यावेळेला एक दोन औषधं उपलब्ध होती, आता इतक्या उत्तम केमोथेरपी उपलब्ध आहेत. आणि आता त्याहीपेक्षा झालं आहे, परस्परांच्या सहकार्याने या सगळ्याचा उपयोग एका वेळेला कसा करता येईल, विशेषतः कॅन्सरच्या बाबतीत. जसं आपल्या देशाच्या बाबतीत संरक्षण योजनेमध्ये तीन व्यवस्था असतात, भूदल असतं, नाविक दल असतं आणि आकाशातून हल्ला करणारं विमान दल असतं. इथेही किमान तशा तीन व्यवस्था आहेत. आणि आता त्या परस्परांच्या हातात हात घालून चालतात, पायात पाय घालून चालत नाहीत. हे हातात हात घालून चालण्याची जी प्रक्रिया सुरू झाली की प्रत्येक रुग्ण सगळ्यांचा मिळून कशा पद्धतीने उपयोग करता येईल याचा अभ्यास करून उपचार त्यांना सुचवला जातो आणि त्यामुळे हे सगळं उपलब्ध झालेलं आहे. मी म्हटलं की मी कॅन्सर सर्जरी करत होतो, पण आता तरुण पिढी जी करते ती मी करत होतो त्यापेक्षा कितीतरी सुंदर काम करू शकतात ते. त्याचं कारण अनुभव वाढलेला आहे. या सगळ्यामध्ये मॉडिफिकेशन्स, आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. अनावश्यक होत्या त्या गोष्टी कमी झाल्या, नको तेवढं आम्ही करत होतो ते कमी करायला लागलो होतो. आणि मी म्हटलं तसं की रेडिएशन आणि केमोथेरपी आणि त्याच्याही पलीकडे जाऊन काही आणखीन आहेत गोष्टी उपलब्ध, हॉर्मोनल थेरपी आहे, इम्युनोथेरपी आहे, पण मोठे मोठे शब्द मी वापरत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य त्या ठिकाणी विश्वसनीय अशा व्यक्तींच्याकडून हे उपचार संस्थात्मक म्हणजे सगळे एका ठिकाणी उपलब्ध असणं हे आवश्यक आहे असं करून गेलं. मायाताईंनी दोन महत्त्वाच्या कॅन्सर संबंधी लवकरात लवकर निदान कसं व्हावं करावं याविषयी सांगितलं आणि मला असं वाटतं की कॅन्सरचे मी सांगितले तसे पन्नास वर्ष पावशे वर्ष जगता येईल असे उपचार हवे असतील तर निश्चितपणे लवकरात लवकर निदान होणं हे महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की त्यामुळं आपण सगळ्यांनी यासंबंधी चिकित्सक असणं, अतिचिकित्सक नाही पण आवश्यक ते चिकित्सक, त्या दृष्टीने आपल्या शरीराकडे लक्ष ठेवणं आणि योग्य त्या वेळेला योग्य त्या डॉक्टरचा उत्तम प्रकारे सल्ला घेणं आणि जे सांगितलं जाईल ते करणं. गैरसमज असतात वेगवेगळे. कॅन्सर म्हणजे कॅन्सर.